आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच अवकाळी पावसाने पिंगळवाडे, मुंगसे, मुंगसेपाडा, जाखोड, नरकोळ, करंजाड इत्यादी परिसरात वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह मोसमी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शेतपिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. यात कांदा, डाळिंब, टोमॅटो, गहूंसारखे पिके जमीनदोस्त झाले आहेत. या पावसामुळे डाळिंब बागा ज्या आता बहरू लागल्या होत्या, अशा बागा परिपूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहे. डाळिंब बागांचे साधारण पन्नास ते साठ दिवसांच्या बागा यांचे बारीक फूल फळे गळून पडल्याने लाखोंचे नुकसान शेतकरी वर्गाचे झाले आहे. या बेमोसमी पावसामुळे ठिकठिकाणी रस्त्यांच्या दुतर्फा किंवा इतरत्र ठिकाणी मोठमोठे झाड उन्मळून पडल्याने रस्ते काही ठिकाणी बंद पडले होते. स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने हे रस्ते पुन्हा सुरू करण्यात आले. तसेच काही ठिकाणी विजेचा तारा तुटल्याने तब्बल बारा तास विजेचा प्रवाह बंद होता. या बेमोसमी पावसाने झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी वर्ग पूर्णपणे हवालदिल झाला आहे. आर्थिक तोटा शेतकरी वर्गाला आता सहन करावा लागणार आहे. साधारणतः कांदा पीक खराब झाल्याने शेतकरी वर्गाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत महसूल विभाग, कृषी विभाग यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत मिळेल यासाठी प्रयत्न करावे. तसेच शासनाने सुद्धा याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व शेतकऱ्यांना भरघोस निधीची तरतूद करावी अशी सर्वसामान्य शेतकरी वर्गांची अपेक्षा होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.